Last moment प्लॅनमध्ये तुमचं स्वागत. आज आपण आलो आहे कृष्णा नदीच्या काठावर असलेल्या भुवनेश्वरी देवीच्या मंदिरात. या मंदिराचा उल्लेख दत्तगुरूंच्या गुरुचरित्रात देखील आहे. अंदाजे 700 वर्षापूर्वी कोल्हापूरमध्ये एका पंडिताच्या घरी एका मुलाचा जन्म झाला. असे म्हणतात की तो मुलगा जन्मताच मतिमंद होता, त्यामुळे त्याला खूप हिणवले जायचे. काही वर्षांनी याच निंदेला कंटाळून त्यांनी घरदार सोडले आणि फिरता फिरता तो भुवनेश्वरी देवीच्या मंदिरात आला. अन्न पाणी सोडून तो मंदिराच्या गाभाऱ्यातच बसून राहिला. काही दिवस उलटले, पण देवीने काही दृष्टांत दिला नाही. शेवटी कंटाळून त्यांनी स्वतःची जीभ कापली आणि मंदिरात देवीसमोर ठेवली. त्याच रात्री देवीने स्वप्नात त्याला दृष्टांत दिला. देवीने असा संकेत दिला की नदीच्या पलीकडे एक औदुंबराचे झाड आहे, त्या ठिकाणी तुझे सगळे कष्ट दूर होतील. तो मुलगा झोपेतून जागा झाला आणि त्याने नदीपात्रात उडी घेतली. कसलाच विचार न करता पोहत पोहत तो नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावर आला. देवीने दिलेल्या संकेतानुसार तो औदुंबराच्या झाडाखाली आला. तिथे त्याला स्वामी नृसिंह सरस्वतींचे दर्शन झाले. त्याने स्वामींच्या पायावर डोके ठेवले. ज्या क्षणी स्वामींनी त्याच्या डोक्यावर वरदहस्त ठेवला त्याचवेळी त्याची वाचा देखील परत आली आणि त्याला पूर्ण ज्ञान प्राप्त झाले. हेच आहे ते पवित्र क्षेत्र श्री क्षेत्र औदुंबर. कधी औदुंबरला आलात तर भुवनेश्वरी देवीच्या या मंदिराला भेट द्यायला विसरू नका. हे मंदिर फार जुने आहे. या मंदिराचे दगडी बांधकाम पाहून असे वाटते की हे मंदिर 10व्या ते 11व्या शतकातले असावे. या मंदिर परिसरात काळभैरवाचे मंदिर आहे. काळभैरवाचा उल्लेख या मंदिरात भुवनेश्वरी देवीचा रक्षक असा केला आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.